मार्फत पहिले शतक घेऊन येतोय तो यश. मारा करणार होतो भाल्यासाठी. पंचांच्या डाव्यासाठी मारा करतोय तो यश. भाल्यासाठी सुंदर गोलंदाजी करतो, त्याचप्रमाणे सुंदर फलंदाजी सुद्धा करतो तो यश. मारा करतो तो भाल्याला. सुंदर लेगच्या दिशेने मारा चेंडू एकदा पूर्ण दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि दोन धाव्याशी संघाचं खातं उघडलं जातोय ते सतीदेवी हडकणी संघाचं. पुन्हा एकदा मारा करतोय तो यश. सुंदर आणि काहीसा खराब क्षेत्ररक्षण होतोय.
तू रन कव्हर कर ना पहिला.
त्याची जागा घेण्यासाठी आलाय तो बाबू. डेरवण संघाकडून सुंदर गोलंदाजी करतोय तो यश. मारा करतोय तो बंटीसाठी. अय बंटी आपल्या संघासाठी कितपत योगदान देतोय तो बंटी. पुन्हा ऑफच्या दिशेने मारला चेंडू आहे. इथे मात्र खराब क्षेत्ररक्षण होतोय. दोन धावा पूर्ण करत तिसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि तीन धावा निश्चितरित्या पूर्ण करतोय तो बंटी. आता मात्र त्याची जागेने चढायला तो बाबू. बाबू स्ट्राईकला खेळतोय, सुंदर फलंदाजी करतो तो बाबू. हडकणी संघाचा फलंदाज बाबू मैदानात आहे आणि काहीसा इथे मात्र त्रिफळा उठतोय आणि बाबू मात्र बाद होतोय. दुसरा धक्का बसतोय तो करण किरण. तीन षटकांचा सामना आहे, मोठं आव्हान आहे, भलं मोठं आव्हान उभं करावं लागणार डेरवण संघासमोर. पुन्हा एकदा त्या समोर दिशेने मारलेला चेंडू आहे. इथे मात्र पुन्हा एकदा एक रनआउटच्या स्वरूपात धक्का बसतोय तो हडकणी संघाला. किरण मात्र बाद होतोय. तिसरा धक्का बसतोय किरणच्या स्वरूपात. तेही जागेने आलाय तो फलंदाज यश. काहीशी सुंदर गोलंदाजी करतोय तो यश. यश टू यश असा मारा आहे. सुंदर गोलंदाजी करतो, त्या दिशेने मारा चेंडू आहे. खराब क्षेत्ररक्षण होत आहे. दोन धाव पुन्हा तिसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. खराब थ्रो म्हणता येईल आणि ते मात्र तीन धावा पूर्ण करतोय तो यश. तीन धावेची धावसंख्या मात्र वाढते आठ धावेवरती. पहिल्या षटकाचा खेळ संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या बसते तीन गड्यांच्या मोबदल्यात आठ धावा. सुंदर गोलंदाजी केल्यानंतर यश नाही आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा स्वप्नील मारा करतोय, सुंदर मारला चेंडू आहे, मात्र एका धावेवरतीच रोखलाय. एका धावेने संघाचं धावसंख्या मात्र हलते नऊ धावेंवरती.
आपल्याला खुश खबर आहे, जर हरलेली टीम असेल तिला रिएंट्री परत पैसे भरून खेळता येईल.
पुन्हा एकदा स्वप्नील मारा करतोय, सुंदर लेगच्या दिशेने मारला चेंडू आहे. एक धाव पूर्ण केली, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे, मात्र खराब क्षेत्ररक्षण होतोय आणि तीन धावा पूर्ण करतोय तो बंटी. तीन धावांची धावसंख्या मात्र वाढते, धावसंख्या पोहोचते बारा धावांवरती. सुंदर गोलंदाजी करतोय, त्याचप्रमाणे सुंदर फलंदाजी करतोय तो बंटी आपल्या संघासाठी. पुन्हा एकदा सुंदर मारला चेंडू, एक धाव पुन्हा एकदा दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि दोन धावेवरतीच रोखलाय. सुंदर गोलंदाजी करतोय, त्याचप्रमाणे सुंदर फलंदाजी सुद्धा करतोय तो यश. आणि इथे मात्र घोषित स्वरूपात एका धावेवरती जाताना सुंदर गोलंदाजी करतो डेरवण संघाचा गोलंदाज स्वप्नील. पुन्हा एकदा पंचांच्या उजव्या साईडने मारा करतोय तो स्वप्नील आणि उंच मारला ती चेंडू आहे, चेंडू हवेत आहे आणि इथे मात्र सुंदर झेल टिपला आहे. पुन्हा एकदा चौथा धक्का बसतोय तो याच्या स्वरूपात हडकणी संघाला. तर चार गडी गमावले त्या हडकणी संघानं. आता मात्र त्याची जाग येण्यासाठी आलाय तो फलंदाज शुभम. शुभम स्ट्राईकला खेळतोय, सुंदर गोलंदाजी करतोय आणि त्या दिशेने मला चेंडू आहे, खराब क्षेत्ररक्षण होतोय, झेल मात्र सुटतोय आणि दोन धावा निश्चितरित्या पूर्ण करतोय तर शुभम. तीन दोन धावांची धावसंख्या वाढते, दोन षटकांचा खेळ संपतोय. दोन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते चार गड्याच्या मोबदल्यात सतरा धावा. त्याला संघ जर विजयी करायचा असेल तर भलं मोठं आव्हान उभं करायचं आहे. आणि समोरच्या दिशेने उंच मारला चेंडू आहे, चेंडू हवेत आहे आणि ते मात्र सुंदर झेल टिपतोय आणि गडी मात्र बाद होतोय. बंटीला मात्र परतावं लागतोय. पाचवा धक्का तो राज. आता सर्व जबाबदारी राजच्या खांद्यावर आहे आणि त्या दिशेने उंच मारला चेंडू आहे. पाहूया पुन्हा एकदा झेल बाद होतो काय आणि झेल मात्र सुटतोय, खराब क्षेत्ररक्षण होतोय आणि दोन धाव काही रोखू शकत नाही. दोन धावांची धावसंख्या वाढते एकोणीस धावांवरती. पुन्हा एकदा राज लेगच्या दिशेने मारला चेंडू आहे, एका धावेवरतीच रोखलंय. दोन धावा मात्र उत्कृष्टरित्या पूर्ण करतोय. दोन धावांची धावसंख्या मात्र वाढते एकवीस धावांवरती. अजूनही पुन्हा एकदा बबले मारा करतोय, त्याच दिशेने ग्राउंड शॉट मारला, एक धावेवरतीच रोखलंय आणि ते मात्र धाव बाद होतोय तो शुभम. एका धावेने धावसंख्या मात्र वाढते बावीस धावींवरती.
राज दोन बॉल आहेत, दोनला चार येऊ दे.
त्याची जाग घेण्यासाठी आलाय तो रोहन. सुंदर उंच मारला चेंडू आहे लेगच्या दिशेने, सुंदर क्षेत्ररक्षण होतं, मात्र दोन धाव पूर्ण तिसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि इथे सुद्धा रनआउटच्या स्वरूपात बाद होतोय. दोन धावांनी धावसंख्या वाढते चोवीस धावींवरती. काहीसे हडकणी संघाचे सर्व फलंदाज मैदानातून परतण्यासारखे दिसत आहेत. पुन्हा एकदा बबल्या मारा करतोय तो रोहनसाठी. त्याचप्रमाणे समोरच्या दिशेने मारला चेंडू, एक धाव पुन्हा गेले, दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन धावा मात्र आणि इथे सुद्धा धाव बाद होतोय. दोन धावांची धावसंख्या मात्र वाढते सव्वीस धावा आणि सत्तावीस धावांचं आव्हान ठेवलं ते केदारनाथ प्रसन्न डेरवण संघासमोर सतीदेवी हडकणी संघानं. अठरा चेंडू सत्तावीस धावा. पाहूया कितपत योगदान देतो आपल्या संघासाठी तो बबल्या. आणि तो मात्र नो चेंडू आहे, खराब चेंडू आहे संघाचा. पुन्हा एकदा बंटी मारा करतोय तो बबल्यासाठी
लवकर या, नऊ झाल्या. नाही अजून तुमची वाट बघतोय. ठीक आहे,
आणि इथे मात्र.
हा या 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 या.
चला, पहिलं शतक प्रगती पदावर असताना आपले सलामीचे फलंदाज सज्जच. पुन्हा एकदा जाकेल वाटोला लॉंगच्या दिशेने वाटोला एक धाव पुन्हा. दुसऱ्या धावेचे माप कशा क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे. महत्वपूर्ण रनिंग इन the wicket. तीन धावेच्या भरीनुसार धाव संख्या मात्र पोहोचते चार वर. डेरवण या संघाला बघूया कोणत्या पद्धतीने, कोणत्या स्टाईलने, कोणत्या रीतीने, कोणत्या बल्ल्याने जातोय. अप्रतिम राईट हँडल आणि लेफ्ट हँडल बॅटर आपल्याला पाहायला मिळत आहेत. पुन्हा एकदा ओ गुड कॅच. बाबूच्या स्वरूपात अप्रतिम क्षेत्ररक्षण पाहायला मिळत आहे सतीदेवी हडकणी या संघादरम्यान. मात्र आणि मात्र बॅटरला परतावं लागतंय. धाव धावसंख्या मात्र व्यवस्थित राहते आहे. धावसंख्या आता पूर्वी चार वरच एका गड्याच्या मोबदल्यात. पुन्हा एकदा नवीन बॅटर.
अजून एक पहिलं शतक प्रगती पथावर असताना जो पाठलाग होतोय जीत घेण्यासाठी डेरवण या संघाचा. अप्रतिम गोलंदाजी, चांगला झेल टिपला बाबूच्या स्वरूपात. पुन्हा एकदा तो बॅक टू बॅक कॅच. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय सतीदेवी हडकणी या संघादरम्यान आणि मात्र परतावं लागतोय बॅटरला डेरवण या संघाला. धाव संख्या मात्र स्थिरवते भाऊ, आपल्याला अजूनही डोंगर खाली उतरवून जीतकडे जायचं आहे. पुन्हा एकदा चांगली सरासरी पाहायला मिळते, चांगली गोलंदाजी पाहायला मिळते बंटीच्या स्वरूपात. चांगले टर्न आहेत भावा, चांगली स्विंग सुद्धा पाहायला मिळते. पुन्हा एकदा अजून एक पहिल्या शतक प्रगती पथावर असताना पाठलाग होतोय डेरवण या संघाचा. पुन्हा एकदा मोठा रचनाच्या हिशोबात टोळालाय आणि मात्र पंच घोषित करताना एका उंगलीने घोषित स्वरूपात मात्र एकच धाव. धाव संख्येत भर होतोय. धाव संख्या पोहोचते ते पाच वर. दोन गड्याच्या मोबदल्यात धावसंख्या महत्वपूर्ण. चला पुन्हा एकदा बॅटर सज्जच. बॅटच्या हिशोबात तोडायला, ग्राउंडच्या हिशोबात तोडला, गटा क्षेत्ररक्षण होत आहे. दोन धावा पुन्हा आल्या, तिसऱ्या धावेची मांग, पण तो दोन धावा काही रोखू शकत नाहीत. एका षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या पोहोचते दोन गड्याच्या मोबदल्यात सात वर.
तर आपली नाव नोंदणी करून घ्यायची आहे. पंचांच्या उजव्यासाठी मारा करतोय तो बाबू. चला आणि इथे मात्र झेल मात्र सुटतोय, खराब क्षेत्ररक्षण होतोय.
आदेश या बाबूच्या गोलंदाजीमध्ये मात्र चांगले टर्न पाहायला मिळतात आणि चांगला कॅच सुद्धा होता यष्टीरक्षकाच्या हातात, मात्र गमावलाय. चांगली विकेट आपला बॅटर सुद्धा नामांत बॅटरची ही कॅच होती. पुन्हा एकदा तो टोला हवेच्या दिशेने बॉल आणि मात्र आणि मात्र आणि हा गगनचुंबी षटकार. चांगला षटकार पाहायला मिळाला आपल्याला आणि या षटकाराच्या दिशेने मात्र धावसंख्या मात्र चांगलीच वरचढ वाढ होत आहे. धावसंख्या पोहोचते थर्टीन तेरा वर.
पुन्हा एकदा बाबू सुंदर मारला षटकार आहे. पुन्हा एकदा बाबू मारा करतोय तो बाबल्यासाठी. पुन्हा एकदा ऑफच्या दिशेने मारला चेंडू, एक धाव पूर्ण केले. दुसऱ्या धावेचा प्रयत्न इथे मात्र घोषित स्वरूपात एका धावी कडे जाताना सुंदर गोलंदाजी करतोय, त्याचप्रमाणे सुंदर फलंदाजी सुद्धा करतोय तो बबल्या. पुन्हा एकदा बाबू मारा करतोय आणि पुन्हा एकदा समोरच्या दिशेने उंच मारला चेंडू आहे. चेंडू सीमारेषेच्या दिशेने आणि चेल सुंदर झेल टिपलाय तो बंटी आणि बबल्या मात्र बाद होतोय. तिसरा धक्का बसतोय बबल्याच्या स्वरूपात डेरवण संघाला. आता मात्र धावसंख्या मात्र स्थिरावली. धावसंख्या संघाला आता मात्र त्याची जाग येण्यासाठी आलाय तो आर्यन. आर्यन टू आर्यन.
जर या ठिकाणी नवीन टीम उपस्थित असेल, या ठिकाणी नवीन टीम उपस्थित असेल तर त्याने आपले नाव नोंदणी त्वरित लवकरात लवकर करून घ्यायचे. पुन्हा एकदा
एकदा तो ऑफच्या दिशेने मारला चेंडू आहे, खराब क्षेत्ररक्षण होतोय. दोन धाव पूर्ण केले आहेत. तिसऱ्या धावेचा प्रयत्न आणि ते मात्र निश्चितरित्या तीन धावा पूर्ण करतोय तो आर्यन. तीन धावांची धावसंख्या मात्र वाढते. धावसंख्या पोहोचते सतरा धावांवरती.
अजूनही सामना दोन्ही टीमच्या दिशेने वाहत आहे. बघूया कोणत्या रीतीने आणि कोणत्या ताकदीने जीतकडे जाते, कोणत्या संघाकडे पळतोय हा जीतसाठी सामना.
सामना दोन्ही बाजूने झुकण्यासारखा आहे. दोन्ही संघ मात्र बरं सुंदर मारला चेंडू लेगच्या दिशेने इथे मात्र घोषित स्वरूपात एका धावेकडे जाताना एका धावेने धावसंख्या वाढते अठरा धावा मैदानात आहेत. आता मात्र दोन्ही आर्यनवरती जबाबदारी आहे ती आपल्या संघाची. आणि इथे मात्र काहीसा न समजला चेंडू आहे.
पंचांचा निर्णय मात्र अंतिम असणार आहे. जर या ठिकाणी नवीन टीम उपस्थित असेल तर त्यांनी आपले नाव नोंदणी करून घ्यायचे. अप्रतिम टर्न पाहायला मिळाला आपल्याला, चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. बघूया पुन्हा एकदा. ओ
उंच मारला चेंडू आहे, चेंडू हवेत आहे आणि झेल मात्र सुंदर झेल टिपला. आर्यन मात्र बाद होतोय. चौथा धक्का बसतो आर्यनच्या स्वरूपात डेरवण संघाला. तो राज मारा करतोय तो सुजलसाठी आणि इथे मात्र वाईट चेंडू आहे. अवांतर धावेत वाढ होते, धावसंख्या वाढते. चार चेंडू आणि आठ धावा. पुन्हा एकदा लेगच्या दिशेने मारला चेंडू आहे. एक धाव पुन्हा दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दोन धाव पुन्हा तिसऱ्या धावेचा मात्र प्रयत्न आहे आणि इथे मात्र धाव बाद होतोय. दोन धावेची धावसंख्या वाढते एकवीस धावांवरती. आता मात्र सहा धावांची गरज आहे. तीन चेंडू आणि सहा धावा. सामना कोणत्या बाजूने झुकण्यासारखा आहे. दोन्ही बाजू मातबर आहेत. दोन्ही संघ या पंचक्रोशीत आहेत. सुंदर गोलंदाजी करतोय तो अडकणीचा संघ, त्याचप्रमाणे सुंदर फलंदाजी करतोय तो डेरवणचा संघ आहे. एक धाव पूर्ण केल्या, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे. खराब क्षेत्ररक्षण होत आहे आणि दोन धावा वाढतायत. दोन धावेची धावसंख्या वाढते तेवीस धावांवरती. दोन चार रितू पुन्हा एकदा राजमाला करतोय. सुंदर समोरच्या दिशेने मारला चेंडू आहे. एक धाव पूर्ण केल्या, दुसऱ्या धावेचा प्रयत्न आहे आणि इथे मात्र चेंडू सीमारेषा पार जातोय. चौकारानिशी संघ विजयी होतोय. विजय आणि पराभव.